नमस्कार, चला तर मग आज आपण ओल्या कांद्याचा चिवडा बघणार आहोत. त्यासाठी मी घेतलेला आहे तेल एका कढईमध्ये. आता मी पहिल्यांदा शेंगदाणे भाजून घेणार आहे, भाजून म्हणण्यापेक्षा तळून घेणार आहे. हे पहा, आपण तळून घेतलेले आहेत शेंगदाणे, मी बाजूला काढले. आता मी मीडियम साईजचे दोन कांदे कट केलेले आहेत, ते मी तळून घेत आहे. कांदा तळायला थोडासा वेळ लागेल, मी फास्ट फॉरवर्ड केलेला आहे थोडासा. हे पहा, आपला कांदा लालसर होत आहे आता सध्या, पाहू शकता. हे पहा, आता लालसर पडलेला आहे कांदा. आता आपण बाजूला काढून घेऊयात कांदा. आता मी कढीपत्ता तळून घेणार आहे. कढीपत्ता तळलेला आहे, आपण बाजूला काढला. आता मी जिरे टाकून घेतलेले आहे तेलामध्ये. मी अर्धा किलोचा चिवडा करत आहे. हे पहा, जिरे लालसर झालेले आहेत. आपण यामध्ये वाटलेला लसूण घालून घेणार आहे. हे पहा, मी थोडासा मोठा मोठा लसूण वाटलेला आहे, चिवड्याला छान लागतो. हे पहा, लालसर झालेला आहे लसूण. तर मी तेलात ठेवणार नाही, साईडला काढून घेणार आहे, लाल पडलेला आहे की. हे पहा, आपण बाजूला काढून घेऊयात. मी गॅस बंद केलेला आहे. लसूण करपला तर फोडणी छान बसणार नाही, यासाठी. हे पहा, आता मी काढून घेत आहे लसूण बाजूला. तर तेल गरमच आहे. आता यामध्ये आपण मीठ टाकून घेऊयात. चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं याच्यामध्ये. थोडंसं गार होईल तेल तोपर्यंत आता आपण हे मिक्स करून घेऊयात. हे लसूण टाक काढलेला आपण याच्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. आता हे तळलेला कांदा, शेंगदाणे आणि कढीपत्ता आपण मिक्स करून घेतलेला आहे. हे पहा, तर आपण तेलाकडे जाऊयात. हे पहा, आता तेल थंड झालेलं आहे. आता यामध्ये आपण मिरची टाकून घेतलेली आहे. पहा, जास्त कडक तेल असेल तर मिरची करपेल, यासाठी आपण थोडंसं थंड होऊ दिलं मीठ टाकून. आता यामध्ये चिवडा मसाला टाकणार आहे मी थोडासा. हे पाहू शकता, ते आपण सगळं हलवून घेत आहोत. आता यामध्ये हळद टाकायची. हे तेल आता थोडं थोडं करून आपण चिवड्यामध्ये मिक्स करून घेऊयात लाह्यामध्ये आपण. पहा, आता छान कलर आलेला आहे, पाहू शकता. गावाकडील चिवडा याप्रमाणे आम्ही बनवतो. तुम्ही कसे बनवता हे नक्की कमेंट करून मला कळवा. पहा, आता मिक्स झालेला आहे, चवीला पण छान झालेला आहे, पाहू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.